नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी मंगेशकर रुग्णालयाच्या dr ghaisas यांचा राजीनामा. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर कोल्हापूर न्यायालयात सुनावणी पूर्ण. शिवसेना ठाकरे गटाकडून पुण्यात लाल महालजवळ निषेध आंदोलन. आणि रुग्णालयातून उपचाराविना जबरदस्तीने घरी पाठवलेला 14 varshiya mulacha mrutyu. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आता हेडलाईन्स नंतर आपण पाहूयात बातम्या विस्ताराने. गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी मंगेशकर रुग्णालयाच्या dr ghaisas यांनी राजीनामा दिलाय. काल पत्रकार परिषदेत डॉक्टर धनंजय केळकर यांनी माध्यमांशी संवाद साधत रुग्णालयात डिपॉझिट घेण्याची पद्धत कधीच नव्हती असं सांगितलं. उपचार अंदाजे 5 ते 10 लाखांच्या पुढे जात असल्यास ती घेतली जात होती, पण ती आता बंद करण्यात आली असून मृत्यू प्रकरणी आम्ही अहवालाची वाट पाहत आहोत असं उत्तर त्यांनी दिलंय. मात्र पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तर न देता डॉक्टरांनी पत्रकार परिषद अर्धवट सोडल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना ठाकरे गटाकडून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात काल पुण्यात लाल महालजवळ निषेध आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून कोकाटे यांच्या फोटोला महिलांनी जोडे मारले. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी माध्यमांशी बोलताना संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. जो शेतकरी कबाड कष्ट करून आपल्याला अन्नधान्य देतो त्याविषयी बेताल वक्तव्य करतात, लाज वाटत नाही का असा सवाल त्यांनी सरकारला विचारलाय.
या महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांचे आपण खरं तर कैवारी आहोत, पण हे दुःखारी आहेत हे यांनी स्वतःच्या बेताल वक्तव्यांना दाखवून दिले. या महाराष्ट्र राज्यामध्ये देशातील अनेक उद्योगपती येतात, बिझनेस करतात, बँकांचं कर्ज काढतात आणि परदेशात पळून जातात. त्यात नीरव मोदी असेल, विजय माल्या असेल आणि चालू घडामोडीतले अदानी असतील, अशा सगळ्यांनी आपल्या देशातल्या बँकांना लुटलंय. पण जो शेतकरी आपल्याला खायला घालतो, तो जिवंत ठेवतो, जो बळीराजा आहे, उन्हातान्हात राहून काबाड कष्ट करून आपल्याला अन्नधान्य देतो, अशा शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य करतात. सरकारनं कर्जमाफी करतात म्हणजे उपकार करत नाहीत. कर्जमाफी करायला तुमच्याची ताकद येते.
रायगडच्या म्हसळा तालुक्यातील घुम गावातील इयत्ता 7वीत शिकणाऱ्या गरवार गायकर या मुलाचा उपचार अभावी मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूला माणगाव उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरच जबाबदार असल्याचा आरोप मुलाच्या कुटुंबियांनी केलाय. या मृत्यूने घुमगावमध्ये शोककळा पसरली असून डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी मृतकाच्या नातेवाईकांनी केली आहे.
आमच्या घुमगावामध्ये आमचे दिनेश गायकरांचा मुलगा हा माणगावला डॉक्टरकडे इथून मसल्यावरून रात्री 11:30 वाजता तिथे माणगावला घेऊन गेले आणि तिथे डॉक्टरकडे ज्यावेळी त्यांचे वडील आणि त्यांचे चुलते हे तिथे त्यांना ट्रीटमेंट करायला सांगत असतानासुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे अक्षरशः तिथे न लोकांचं म्हणजे न जुमानता त्या पोरग्याचं तिथे आजारी आहे म्हणून चेक करा म्हणून बोलूनसुद्धा काही बोलतो नाही की मसल्याचे डॉक्टर मूर्ख आहेत. अक्षरशः त्यांनी दुर्लक्ष इथे पाठवलंच नाही पाहिजे होतं 108नी. त्याच्यासाठी तुम्ही तुमची ही सर्व व्यवस्थित आहे, त्याला जात घरी घेऊन जा. आणि घरी आणताना तो परत सकाळी मृत्यू पावला. मृत्यू पावला असल्यामुळे अत्यंत दुर्दैव गोष्ट आहे. हा डॉक्टरवरती रीतसर कारवाई व्हायला पाहिजे. ही आमची ग्रामस्थांची आणि मसला तालुक्याची ह्यांच्यावरती खरोखर रीतसर कारवाई आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
कोल्हापुरातील महापालिका सहाय्यक शिक्षक कॉम्रेड girish fonde यांच्या निलंबन कारवाई करून माजी खासदार raju शेट्टी संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. राज्यकर्त्यांनो लक्षात ठेवा, भविष्यात तुम्हाला जनता रस्त्यावर तुडवून हाणल्याशिवाय राहणार नसल्याचं raju शेट्टी यांनी म्हटलंय. girish fonde यांनी 4 दिवसांपूर्वी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यादरम्यान आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती.
शक्तीपीठ महामार्गाची लांबी ही 802 किलोमीटर असणार आहे. साधारणपणे देशामध्ये जे राष्ट्रीय महामार्ग होतात त्याच्या खर्चाचा हिशेब करता हा महामार्ग केवळ 30 ते 32 हजार कोटीमध्ये व्हायला पाहिजे होता, परंतु प्रत्यक्षामध्ये 86,000 कोटी रुपयाचा खर्च दाखवून जवळपास 50,000 कोटी रुपये हाणण्याचा डाव राज्यकर्त्यांनी आखलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्यापासून ते स्थानिक लोकप्रतिनिधीपर्यंत सगळेजण या शक्तिपीठाच्या मागे लागलेले आहेत. शेतकऱ्यांचं वाटोळं करून सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटून यांना महामार्ग काढायचा आहे. आणि या महामार्गाच्या आड येणारे गिरीश फोंडेसारखे सामान्य कार्यकर्ते, खरं तर एक महापालिकेमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून काम करणारा माणूस.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या नेरळमधील vijay group housing लिमिटेडचा मालक अतीव गाला याला 300 फ्लॅट धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी अटक करण्यात आली असून संतप्त फ्लॅट धारकांनी गाला याला जामीन मिळू नये याकरिता नेरळ पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निवेदन दिलं होतं. रायगडच्या कर्जत कोर्टाने गाला याच्या पोलीस कोठडीत 10 एप्रिलपर्यंत वाढ केली आहे. शिवछत्रपतींबद्दल अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर काल कोल्हापूर जिल्हा न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी दोन्ही बाजूच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. त्यानंतर आता 9 एप्रिलला म्हणजे उद्या कोरटकरच्या जामीन अर्जावर न्यायालय निर्णय देणार आहे. त्यामुळे या निर्णयाकडे राज्याचं लक्ष लागलं असेल. कोरटकरचा कळंबा जेलमधील मुक्काम आणखीन वाढलाय.
निर्णय देणार आहे. काय नेमका युक्तिवाद आता झाला आणि काय महत्वपूर्ण बाबी
आरोपी प्रशांत कोरटकर यांच्यातर्फे वारंवार विविध न्यायालयांमध्ये जामीन मिळाला पाहिजे म्हणून अर्ज करण्यात येत आहेत आणि आपण पाहिलं की सगळ्याच न्यायालयांनी जवळपास प्रशांत कोरटकर यांचा जामीन अर्ज आतापर्यंत फेटाळलेला आहे. आता सुद्धा हा जो जामीन अर्ज केलेला आहे तो अत्यंत घाईने आणि जामीन मिळालाच पाहिजे असा दुराग्रह ठेवून केलेला आहे असं दिसते, कारण की इन्व्हेस्टिगेशन अजून पूर्ण झालं नाही असं.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आमदार अब्दुल सत्तार यांनी काल पंचायत समितीच्या आवारात गावनिहाय पाणी टंचाईचा आढावा घेतला. सोबतच रोजगार हमी भाव योजनेच्या माध्यमातून मजुरांच्या हाताला काम देण्यासाठी प्रभावी उपाययोजना करा, तसेच पाणी टंचाईची परिस्थिती लक्षात घेता विहीर अधिग्रहण आणि टँकरबाबतची निविदा प्रक्रिया तातडीने पूर्ण करा असे निर्देश सत्तार यांनी आढावा बैठकीत दिले.
आजच्या या मीटिंगमध्ये खरं म्हणजे पिण्याच्या पाण्यापासून तर मजुराच्या हाताला कामापर्यंत आम्ही सर्व सविस्तर चर्चा आपल्या तालुक्याचे SDM, तहसीलदार साहेब आणि BDO साहेब, सर्व सन्माननीय सरपंच, ग्रामसेवक, तलाठी आणि सरकारी यंत्रणा या सर्वांना आम्ही जे कामं दिली त्या कामाच्या जबाबदाऱ्या दिल्या.
मीटिंगमध्ये कोणते आदेश देण्यात आले?
आठवड्यातून एकदा तालुक्याचा समन्वय तहसीलदार साहेबांनी आणि BDO साहेबांनी घ्यावं, 15 दिवसाला SDM साहेबांनी घ्यावं, महिन्याला मी घ्यावं. कोणतीही वाडी वस्ती तांडा पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, कोणताही मजूर कामापासून वंचित राहणार नाही. याच्यासाठी आज खरं म्हणजे गाळ काढण्यापासून तर मजुराच्या हाताला कामापर्यंत ग्रामीण भागामध्ये पिण्याचा पाणी ज्या ठिकाणी टँकर लागेल त्या ठिकाणी टँकर देण्यात येईल. ह्या सर्व गोष्टी आज आम्ही ठरवल्याच. या 5 तासापासून सातत्याने ही चर्चा सुरू होती आणि या चर्चेमध्ये.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. गोंदिया तालुक्यातील शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठा देण्याच्या मागणीसाठी आमदार विनोद अग्रवाल हे शेतकऱ्यांसह वीज वितरण कार्यालयात पोहोचले. तर येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांना 12 तास सतत वीज दिली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा आमदार विनोद अग्रवाल यांनी महावितरणचे मुख्य अभियंता सुहास रंगारी यांना दिलाय. कोल्हापुरातील पन्हाळा रत्नागिरी रोडवरील वाघबीळ घाटात तरुणांच्या 2 गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. कोल्हापूर आणि जाफळे गावातील तरुणांमध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी झाली असून पन्हाळ्यातील एका खासगी महाविद्यालयातील हे तरुण असल्याची प्राथमिक माहिती मिळते. काठीने एकमेकांना मारहाण करत या तरुणांनी अनेक वाहनांवरही दगडफेक केली आहे. या मारामारीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, पण पन्हाळा आणि कोडोली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत त्यांच्यावर कारवाई केली आहे. जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाच्या वतीने एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आला असून महामंडळ जैन मराठी विश्वकोशाची निर्मिती करणार आहे. हा विश्वकोश 5000 वर्षांहून अधिक कालखंडातील जैन धर्माचा समग्र इतिहास मांडणार आहे. विश्वकोशाचं कार्य पुण्यातील Vardhman Education and Research Institute येथे होणार असल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी काल पत्रकार परिषदेत दिली आहे. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.